हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे, कारण आम्ही गावी जायला निघालेलो आहे. गावी आम्ही दोघीच जात आहोत, त्यामुळे एकच बॅग घेतलेली आहे. फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलो होतो आणि स्टेशनला पोहोचल्यानंतर कळलं की ट्रेन थोडीशी लेट आहे आणि अन्वी सुद्धा मग कंटाळली होती. आणि नंतर कळलं की ट्रेन नेक्स्ट प्लॅटफॉर्मला येणार आहे, त्यामुळे एवढं सगळं आम्हाला चढून दुसऱ्या प्लॅटफॉर्मला यावं लागलं. आणि त्याच्यानंतर फायनली आमची ट्रेन आलेली आहे आणि मस्त आम्ही छान ट्रेनमध्ये चढलो. आणि एक गोंधळ असा झाला की अन्वीच्या बाबांनी एसीचं तिकीट काढलं होतं आणि थंडीमध्ये खूप कुडकुडायला सुद्धा झालं. आणि एक गोष्ट आहे ना, म्हणजे एसीच्या कंपार्टमेंटमध्ये ना कोणतेही फेरीवाले येत नाहीत, त्यामुळे आमच्याकडे जेवढा खाऊ होता ना तेवढाच अन्वीने खाल्ला. मग तिला सुद्धा कंटाळा आला होता की इथे कोणच येत नाहीये. आणि त्याच्यानंतर आम्ही उतरलो. उतरताना आम्ही दोघीच असल्यामुळे शूट काही करता आलं नाही आणि आम्ही रिक्षाने घरी चाललो होतो. आणि ट्रेनमध्ये खूप दमली होती ती, त्याच्यामुळे थोडा वेळ ती वाऱ्यावर झोपून गेली. आणि एवढं छान वाटत होतं ना गावाकडचं वातावरण, खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे हे वेगळंच फिलिंग असतं. हवा सुद्धा एवढी फ्रेश असते ना, खूप छान वाटत होतं. आणि हा संपूर्ण ब्लॉग नक्की पहा, कारण हा असे हा ब्लॉग गावाकडचा आहे. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो आणि घरी आल्या आल्यानंतर आजीने तिला सरप्राईज दिलं, तिला फ्रॉक आणला होता आणि मॅडमने आमच्या लगेच फ्रॉक घातला. आणि त्याच्यानंतर दिवसभर आम्ही काहीच शूट केलं नाही, कारण घरी आल्यावर खूप छान वाटतं आणि कुठे ते कॅमेरा घेऊन बसायचं. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली आणि
वक्रतुंड महाकाय
नाही, मी पण मी पण दिसत काय सर्व काय सर्व अरे
अशक्य हि शक्य करतील स्वामी. बोल, अशक्य हि शक्य.
मी नाही बोलला. आ नशीब बाप्पा नाही बोलणार बाप्पा.
दीदी कोण आली?
गरम झाले नाही.
अंग जरा गरम वाटतंय. अय अय,
थांबा, हे जरा बाजू. आठ आठ डझन,
सावकाश सावकाश.
हे सहा डझन आणि चार डझन.
आणि हे सगळं तुम्ही बघताय तर आम्ही गावी जायला निघालो होतो, म्हणजे आमचे जे मूळ घर आहे ना तिथे, कारण तिथे होतं हळदी कुंकू आणि एवढं सगळं आम्ही हळदी कुंकूचं सामान घेतलं होतं. पूर्ण गाडी पॅक झाली होती. त्याच्यानंतर घरी आलो आणि हे पहा घर. मी बाहेरून शूट नाही केलं, कारण घरी गेलं ना की लक्षातच येत नाही की कॅमेरा ऑन करा. आणि आमचं घर एवढं मोठं आहे ना, कारण मी गावी गेले आणि विचार केला ना की होम टूर द्यायची गावाची, पण मी कुठून सुरुवात करू ना हेच मला कळत नव्हतं. या कोपऱ्यापासून चालू करू की त्या कोपऱ्यापासून चालू करू की बाहेरून चालू करू. एक दिवशी मी नक्कीच होम टूर देईन, कारण घर एवढं मोठं आहे ना की मला नेहमी गावी गेले की विचार करते की होम टूर कुठून मी चालू करू. तर हे बघा, खूप छान असं आमची जॉईंट फॅमिली आहे तर अ, इथे बघा मस्त असे छान छान रूम्स आहेत, पण आम्ही एकत्रच राहतो. इथे डायनिंग टेबल आहे आणि खूप एवढं छान वाटतं ना, मी गेल्यावर एवढी छान रिलॅक्स होते ना, कारण अ, शहराचं दगदगीचं वातावरण, त्यामुळे मस्त रिलॅक्स झाले होते. आणि अन्वीच्या आजीने ना अन्वीसाठी अशी आराम खुर्ची जी आहे ना ती खास बनवून घेतली होती. आणि गेले की माझं एकच काम असतं पहिलं, त्याच्यामध्ये मस्त बसायचं आणि आराम करायचं. आणि संध्याकाळच्या वेळेला असं काहीच छान असं वातावरण असतं आमच्या घरी.
Good night. Good night.
अपेक्षा करा आता वाचते.
चला चला चला.
कुटुंबातले स सदस्य महिला गोत्र कस्तुर हा मोरे मराठा शहाण्णव कुळी आहे स्वतःचे.
आणि त्याच्या इथे जा हात लाव त्याला. म्याव. हे बघ.
मोरे मोरे हा, मोरेंचीच भावकी आहे.
ती आहे ती, तो नाही.
आणि मुला मनमिळा अपेक्षा वराबद्दल मनमिळावू, खरेपणा, प्रेमळ. मुलाने त्यांचा कुटुंबात महत्व द्यावे, जपावे.
करत नाही आम्ही. माऊ.
काय काय येतात.
शेक हँड, शेक हँड कर मला. शेक ढुंग्या उड्या मारतोय. Shake hand, shake hand. Hello.
वहिनीचं पण एकदा सांगितलं.
How are you? How are you विचार, how are you कर.
How are you विचार, how are you विचार.
How are you कर. How are you?
मारू नको ए. तिच्या पोटात बाबू आहे. How are you बोल.
म्याव
म्याव म्याव.
कोण कोण कोण?
बोल.
मरासोले.
कोण बोल.
कशात आहे मुलगा?
ए ए ए इकडे.
आणि गावी गेले की अन्वी एवढं एन्जॉय करते ना, घरी एवढी माणसं आहेत ना की माझ्याजवळ नसतेच मुळात. आणि तिला खूप छान वाटत असतं, ती वाटच बघत असते गावी कधी जायचंय. तर हे या पुढचे ब्लॉग आवर्जून बघा, कारण खूप छान छान फंक्शन सुद्धा आमच्या घरात होणार आहेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पुढचे ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. Bye bye.